चला, सर्वांचं स्वागत आहे माझे शेतकरी जीवन या चॅनलवरती. पटपट सर्वांनी लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला, कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा पटपट, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पटपट कमेंट करा. शिशीवर बसून राहू नका. भरारी आकाशाकडे हाय. नमस्कार नमस्कार. भरारी आकाशाकडे म्हणत्या, झालं का जेवण? आता झालं जेवणच करून बा आले, बसले लाईव्हला. लाईक केलं, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आज घेतली नाही का काय तुम्ही? आज घेतली नाही लाईव्ह?
अगं मी भरते ना बाया. तिथं पूजेला बसावं लागतं.
कसल्या पूजाला? का हसायला लागले? का रडायला लागलेत? का रडायला लागलात? चला, दोघ जण आलेले आहेत, कमेंट करा आणि लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट कमेंट करा सर्वजण. आज लाईव्ह का घेतली नाही हो? चला, दोघ जण इथं शिशीवर या खाली. आज लाईव्ह का घेतली नाही म्हणलं व? चला, कमेंट करा पटापटा. मनीष. नमस्कार मनीषा ताई. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. वहिनी, तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, तुम्हाला पण खूप खूप माझ्याकडून तुमच्या परिवाराला तुम्हाला शुभेच्छा. अशोक दादा नमस्कार. झालं का जेवण? दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. मनीषा ताई काय म्हणतात? नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार.
चला पटपट सर्वजण लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशोक दादा, झालं का जेवण? ज्योतिराम दादा, झालं का जेवण? तुमचं प्रेमळ बोलणं मला खूप आवडतं. शंकर शंकर पल्ल्या शंकरपाळ्या का? शंकरपाळ्या का म्हणजे केल्या का म्हणतात का दादा? बनवले की शंकरपाळ्या? आज दादा बी नाहीत बघा कमेंट वाचायला पटापटा. माहेरी आले होते माहेरी. नाही वाचाय आलं का तर जास्त ही होऊ नका. पटपट सर्वजण कमेंट, लाईक, सबस्क्राईब नक्की करा बरं का.
लागायचा तो व्हिडिओ सर्व बाजूला.
ज्योतिराम दादा काय म्हणतात? ठीक, चला झोपतो, झोपी जातो. तुम्ही बालमित्र पुस्तक वाचा, ज्याचा लवकर मराठी वाचायला येईल. माहेरी कोणतं माहेर कोणता माहेर कोणता आहे? माहेरात आराम घ्या. हो, सकाळ धरून आरामच चालू आहे बघा दादा. माहेर पुण्याकडे, पुण्याकडे. पुण्यापासलं माहेर आहे आपलं. चला, वर शिशीवर भरपूर जण आहेत, या खाली. चला, भरपूर जण आहेत शिशीवर, या खाली पटपट. आज तरी बनवलं का फराळ आईंनी ज्योतिराम दादा? चला पटपट सर्वजण कमेंट करा बरं, लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. कमेंट केली म्हणजे वाचायला असं मूड येतो बोलायला. दीपावलीच्या 50 तरी लाईक झाल्या पाहिजेत बघा पटपट.
10 झाल्या म्हणजे मुश्किल आहे. चला, भरपूर जण आलेत बरं का. नुसतं बघू नका, लाईक करा आणि कमेंट करा पटपट. या दीपावलीचा फराळ करायला आयता बनविलेला. पुण्याकडे कोणतं गाव? पुण्याचा असून खूप खेळवळ बोलणं आहे. स्वभाव खूप कष्टाळू, भोळा भाबडा स्वभाव आहे. सर्व भाव खूप कष्टाळू, भोळा भोबडा स्वभाव दिसतात. तुमच्या स्वभाव सारखी जीवनसाथी भेटली तरी देवाचे आभारी राहील. भेटल भेटल दादा, आमचा आशीर्वाद आहे तुम्हाला, आमच्यासारखीच भेटल. चला, पटपट लाईक कोणच करत नाही बरं का. पटपट सर्वजण लाईक करून घ्या. शिशीवर भरपूर जण आहेत बरं का. या खाली थोडंसं बघा किती जण आले ती. खरंच भरपूर जण आले ती. पटपट या. मनीषा ताई काय म्हणतात? मी लाईक केलं आहे. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. बनवलं का आज तरी फराळाचं मनीषा ताई? त्या मगाच्या मनीषा मगाशी आला होता हो का ताई तुम्ही? मीनाक्षी ताई होत्या का मनीषा ताई होत्या मग त्या? काय बघा, मला काय दोघीतला फरकच काय कळालं नाही बघा. आता तुमचं नाव वेगळंच वाटायला लागले आणि ती मगाचं वरचं वेगळंच वाटायला लागले बघा.
आजकाल मुली शिकलेले करून काय करायचं? काम करण्याची तुती राहिली नाही. मालकाच्या कष्टाची जानाची सवय झाली. शेतकरी मुलगा पाहिजे, पण शेतीत जाणार नाही ही धारणा झाली. शेतात नाही गेल्यावर काय खाणार हा मोठा प्रश्न. बरोबर दादा, एकच नंबर बोललात बघा. नाही शेतात गेल्यावर खायचं काय? मनीषाताई काय म्हणतात? नाही नाही, मी मोहोळची मनीषा आहे. नाही, तुम्हाला ओळखलं, पण मला काय वाटलं पहिल्यांदा त्याच आल्यात काय की, पण आता नाव बदल दिसल्यावर तुम्ही आलात म्हणून असं समजलं. तरी म्हणलं मनीषा ताई एक कमेंट करून कसं काय लगेच जात्याला. वर एकच कमेंट केली दोनदा हाय हाय. म्हणलं मनीषा ताई कसं काय बोल ना गेले ता, लाईक केलेलं सांग ना गेले ता. चला पटपट सर्वजण कमेंट करा. लय कंटाळा आलता बघा, घ्यायची नव्हती. एकतर बसमध्ये बसून बसून लय कंटाळा येऊन गेला होता बघा, पाय आणि तिले दुखायला होतं. पण म्हणलं पुन्हा आज नाही का घेतला, मग रोजची रुटीन बदलती, मग लोक येत नाही ती बघा. चला भेटू. माझ्या कमेंट वाचून दखल घेतली याबद्दल धन्यवाद दादा. आता तुम्ही कमेंट मनापासून करायची ना, आम्ही नाही वाचायची, मग तुम्हाला काय वाटेल हो? म्हणून वाचावंच लागते. नमस्कार, छान फुल, धन्यवाद दादा. चला भरपूर जण आहेत शिशीवर बरं का, कमेंट कोणच करत नाही. पटपट कमेंट करून घ्या सर्वजण. नुसतंच वरी बसून बघायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कुणाची कॉपी करायची नाही, खाली येऊन कमेंट करायची बरं का. म्हणजे ताई काय म्हणतात, माहेरी गेलात काय ताई? हां दादा नाही दिसलं म्हणून तुम्हाला वाटायला लागलं काय की पुन्हा बदल दिसायला असेल म्हणून तुम्ही ओळखलं की मी माहेरी आले. हो आले माहेरीच. चला पटपट सर्वजण कमेंट करा. बनवलं का फराळाचं मनीषा ताई तुम्ही? का ग?
हो, बनवलं. बर बर ताई, खावा मग करंजा लाडू आमच्या विषयाचे पण. त्याला भरपूर जण येतात बरं का. आपला लाईव्ह नुसताच बघायला लागले तर लाईक कुणीच करी नाही गेले. पटपट लाईक करून घ्या बरं. आज भांड्यांचाच आवाज यायला लागलाय, भांडी घासाय चालू आहेत. नमस्कार बालाजी दादा. बालाजी दादा आहेत का? जे दादा, तुमचं नाव सांगा बरं का. नमस्कार नमस्कार. माझ्या तोंडासमोर आहे नाव, पण ध्यानात ना बघा. आज मला दादा नाही तर कमेंट वाचायला बरं का. नाव सांगा सर्वजण. मी आताच लाईक केलं. बर बर, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. काहीतरी जीवरनच नाव आहे बघा दादा, ध्यानात ना बघा माझ्या नाव. कोठे गेला कोठे गेले दादासाहेब? दादासाहेब आज तिकडं आहेत, मी माहेरी आलेली दादा, त्यामुळं दादा कमेंट वाचायला नाही तर पटापटा. नाव काय म्हणलं तो दादा? नाव सांगा बरं तुमचं. जेवण झालं का तुमचं? काय म्हणती दिवाळी तुमच्याकड? चला पटपट सर्वजण कमेंट करा. हा, जयकुमार दादा आलं बघा आता ध्यानात. तरी म्हणते ऐकल्यावानी वाटतंय नाव, वाचल्यावानी वाटतंय.
जयकुमार.
त्याला पटपट सर्वजण लाईक करा. शिशीवर भरपूर जण आहेत, नुसते वरी बसून राहू नका, खाली या थोडं. कोण आहे?
चला पटपट सर्वजण लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लय उशीर घ्यायची नाही बरं का, लय कंटाळा आला होता, पण म्हणलं घ्यावं. आपले मित्र मैत्रिणी दादा वहिनी सगळे वाट पाहत्यात ताई, म्हणून घ्यावं म्हणलं. आज दुपारीच घ्यायची होती बरं का, पण दुपारी वेळच भेटला नाही बघा. <clears throat> बसमधून थकून थकून आले होते. थोडा चालू केला, भजे करायला चालू होते, पण पुन्हा अजून नको म्हणलं, जाऊ द्या. कुठं म्हणलं पुन्हा लोक लय मोठे आले की मग कमेंट वाचायला दादा पण नाही तर मग लय तीही होते कमेंट वाचायला पटापटा आल्यावर. चला पटापटा सर्वजण कमेंट करा. पटापटा कमेंट करा बरं का. अर्धा तास लाईव्ह घ्यायचा आहे, पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. झाले गायब सगळे.
ह्यांच्या म्हशी कळत नाहीत गावच्या. गाडी कितीवर गेली? लांबवर गेली. एक गवसली फक्त. पाच म्हशी एक काढावं.
दिदीची नव्हती वेळ हरवली तिची.
दुसऱ्याला.
हा, हिची बी आज हरवली होती ग, पण सापडली जणू. कशा लाडूला का? मला सांग, लाडूला हे करायला बांधू लागायला येते मी. लाडू खायला या सर्वजण. लाडू बांधायचे आता, पाक पाक करायला चालू आहे. चला, सगळे गायब कुठं झाले? चला, शिशीवर आले ते त्यांनी कमेंट करा पटपट. वरी शिशीवर बसू नका. पुन्हा भरारी आकाशाकडे जर आली ना डबल तर विमान घेऊन येतात बघा पुन्हा.
जयकुमार दादा गेले का काय? का दादा नाहीत म्हणून मुन्ना यायचा? पडशील पडशील. आज बघा निवांत आहे तर कुणी सुद्धा येईना गेले. रोज काम असतंय, लाईव्ह गेला उशीर होतो. आज निवांत बसू नाही तर कुणी सुद्धा येईना गेले.
चला, कुणी सुद्धा येईना गेले. चला, बाय बाय, शुभरात्री सर्वांना. आता कुणी सुद्धा शिशीवर येऊ नका. आता मी लाईव्ह बंद करायला लागले. इतक्या उशीर झालं म्हणते कमेंट करा सर्वजण, तर कुणी सुद्धा कमेंट करणा गेले. चला बाय, शुभरात्री सर्वांना. उद्या भेटू 9 वाजता, ठीक 9 वाजता.